आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील लाडेगाव येथील जल_जीवन मिशन कार्यक्रम अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेचं काम संबंधित ठेकेदाराकडून व ग्रामीण पाणी पुरवठा उपविभागीय खटाव यांच्याकडून संथ गतीनं चालू आहे. संबंधित विभागाकडे वारंवार तक्रारी करून सुद्धा कामात सुधारणा होत नसल्यानं गावातील ग्रामस्थांना अजून किती दिवस वाट पाहावी लागणार हा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. तरी ठेकेदाराकडून मुदतीत कामं पूर्ण न करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाईचे निर्देशही शासनानं दिले होते. मात्र या सर्व नियमांना केराची टोपली दाखवत खटाव ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग नक्की करतंय तरी काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. ग्रामीण पाणी पुरवठा उपविभागाकडून संबंधित ठेकेदाराला काम संथ गतीनं चालू आहे असं पत्र जाऊन देखील ठेकेदार काही हालचाल होत नसल्याचं दिसून येत आहे. जल_जीवन मिशन ही केंद्र शासनाची योजना आहे, ज्याचा उद्देश प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला सुरक्षित पुरेसं पिण्याचं पाणी उपलब्ध करून देणं मुख्य उद्देश असून उन्हाळ्यात खटाव तालुक्यातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्याची झळ सोसावी लागते. मात्र ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग खटाव गांधारीच्या भूमिकेत असताना दिसत आहे. वारंवार लाडेगावातील ग्रामपंचायत सदस्य साईनाथ यादव, चेअरमन राजेंद्र यादव, संतोष कदम, अनिल उमापे, विशाल दबडे, उपसरपंच सागर दीक्षित तसेच अन्य ग्रामस्थ ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग कार्यालयात जल_जीवन मिशनच्या प्रलंबित कामासंदर्भात गेले असता ग्रामीण पाणी पुरवठा कार्यालयातून कोणतीही दाद घेतली नसल्याचं सांगण्यात येत आहे. सद्यस्थितीत सिमेंट, खडी व अन्य वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. लाडेगाव येथील जल_जीवन मिशनचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं तसेच संबंधित ठेकेदारावर कारवाईची मागणी लाडेगाव ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.